Hi, hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. मी प्रियंका तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते नवीन एका ब्लॉग. आशा करते की तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर पहिलं ह्या छोट्याशा माझ्या गॅलरीत यायचं हे माझं एक रुटीनच झालंय. मला ना अशी खूप मोठी गॅलरी पाहिजे होती आणि त्या गॅलरीमध्ये असं मस्त सकाळचं सकाळचं असं ऊन जे असतं ना, कोवळं ऊन, आणि ते घ्यायला मला खूप आवडलं असतं. जर माझी अशी मोठी अशी बाल्कनी किंवा अशी गॅलरी असं काही असतं तर. पण ठीक आहे, चला असो, माझ्या ह्या छोट्याशा गॅलरीत काही ऊन येत नाही. तसं बघायला गेलं तर आपल्या अपेक्षा कधीच संपणार नाही. जेवढं असतं त्याच्याही पेक्षा आपल्याला जास्तीचंच हवं असतं नेहमीच. तर चला असो, इथे झाडांची काही पानं वगैरे सुकली होती तर ती काढून घेतली, कारण मनी प्लांटमध्ये अशी काही सुकलेली पानं वगैरे असतील ना तर मी ती लगेच काढून घेत असते. आणि हे झाड बघा पूर्ण चिमण्यांनी खाऊन घेतले, त्याला एकही असं कोवळं पान किंवा ग्रीन पान असं काहीही ठेवलेलं नाहीये त्यांनी. असं पूर्ण असं झाड ते खाऊन घेतलंय. मी चिमण्यांसाठी ना एक प्लेट सुद्धा इथे लटकवली होती, पाणी आणि तांदूळ वगैरे ठेवायचे मी त्याच्यामध्ये. त्या येऊन तिथे खात सुद्धा होत्या. मस्त सकाळी त्यांचा चिवचिवाट असायचा, आता सुद्धा आहेच, पण तेव्हा जास्त असायच्या चिमण्या. पण कबुतर सुद्धा त्यांच्या नादाने यायला लागली तिथे आणि ते सुद्धा इतकी घाण वगैरे करायला लागले किंवा झाडांची सुद्धा नुकसान करायला लागले. त्याच्यामुळे मी तिथे तांदूळ वगैरे ठेवणं बंद केलंय. पण ठीक आहे, चला, मी असा विचार करते आता की पुन्हा ठेवावं लागेल, आणि नाही जर ठेवलं ना तर बाकीच्या सुद्धा झाडांची कोवळी कोवळी पानं ते खाऊन टाकतात. तर चला आता बघूया त्याच्यावर काही सोल्युशन निघतंय का. आणि हे बघा, इथे अशा चिमण्या येऊन बसतात आणि त्यांना मज्जा सुद्धा वाटते इथे खेळायला. मस्त अशा बागडत असतात, उड्या मारत असतात इकडून तिकडे आणि छान असा चिवचिवाट चालू असतो त्यांचा. चला इथे आलेच आहे तर तुम्हाला दाखवून देते की सध्याची गॅलरी कशी दिसतीये माझी, कारण इथली भरपूर काही झाडं मी हॉलच्या विंडोमध्ये शिफ्ट केली आहे. आणि हे मनी प्लांट जे आहे ना कुंडीमधलं, ते खूप बुशी होत चाललंय आणि त्याचे जे देठ आहे ना मनी प्लांटचे, ते पण इतके जाड जाड होत आहेत ना, मस्त ग्रो होत आहे हे मनी प्लांट. आणि मी तुम्हाला लास्ट टाइम बोलले तसं मी काय अजून झाडं वाढवणार नाहीये घरामध्ये, कारण माणसं कमी एवढी झाडच झाली आहेत. चला असो, इथे जेवण बनवायला चालू केलंय मी. आमचा नाश्ता वगैरे सकाळीच झाला होता आणि आता मार्गशीर्ष महिना संपलाय. आता हे दोघे वाट बघत होते की कधी एकदाचा मार्गशीर्ष महिना संपतोय आणि आम्हाला कधी चिकन खायला मिळतंय. आता मी तर काही चिकन खात नाहीये, पण त्या दोघांसाठी बनवावंच लागतं आणि त्या दोघांना आवडतं म्हणून मी आनंदाने बनवते सुद्धा, कारण आपण नाही खात म्हणून दुसऱ्याला सुद्धा खाऊ न देणं हे काय मला पटत नाही. तर आणि त्या दोघांना माझ्या हातचं चिकन खूप म्हणजे खूप आवडतं. तर चला इथे मसाल्याची तयारी वगैरे करून घेतेय, कारण हे गेले चिकन वगैरे आणायला, बरंचसं सामान त्यांना आणायला सांगितलंय.
आज खूप सगळी कामं आहेत, त्यामुळे सकाळी लवकरच ब्रेकफास्ट वगैरे करून घेतला होता. कारण नॉनव्हेज बनवायचं असतं ना, तर तेव्हा टाइम सुद्धा लागतो त्याचे मसाले वगैरे ह्या सगळ्या गोष्टीला. तर सकाळी लवकरच तयारी करायला चालू केलं होतं मी. तसं तर सुट्टीच्या दिवशी काहीच करू नये असं वाटतं आपल्याला कधी कधी, असं आयतं हातात कोणीतरी आणून द्यावं जेवायला असं वाटतं. कारण ही रोजचीच आपल्यासाठी कामं असतात, रोज उठून आपल्याला तेच करायचं असतं. पण रोज सकाळी उठल्याच्या नंतर असा विचार येतो की चला हे काम आपल्यालाच करायचं आहे, तर पटकन करून घेऊयात आणि रिकामं होऊया. कारण सुट्टीच्या दिवशी आपली बाहेरची सुद्धा ठरलेली कामं असतात, ती सुद्धा उरकायची असतात. मी नेहमी हे चिकन आणायला गेले ना की अशी मसाल्याची तयारी करायला घेत असते, कारण चिकन आणल्याच्या नंतर लगेच मसाला वाटून लगेच फोडणीला घालता येतं आणि तेवढा आपला सुद्धा टाइम वाचतो. हा व्हिडिओ शूट करायचा काही प्लॅन नव्हता माझा चिकन वगैरे बनवण्याचा, पण मागे 2-3 कमेंट सुद्धा होत्या की चिकनची रेसिपी वगैरे शेअर करा, तर त्यामुळेच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते माझी. तर मसाल्यामध्ये इथे मी पहिले खडे मसाले भाजून घेते. जेवढे पण खडे मसाले आहेत माझ्याकडे तर तेवढे सुद्धा मी भाजून घेत असते. आणि खडे मसाले असे भाजून घेतले ना तर त्याची टेस्ट एकदम मस्त येते आणि तर्री सुद्धा एकदम छान लागते त्याची. आता मसाल्यांमध्ये मी तमालपत्र, दालचिनी, धने, लवंग, चक्रीफूल, मिरी हे सगळं छान खरपूस भाजून घेतलंय. त्यानंतर घेतलाय कांदा आणि हा कांदा सुद्धा मी छान परतून घेणार आहे गुलाबी होईपर्यंत. कांदा परतताना त्यावर थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे छान परतला जातो. आता ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या मम्मीकडूनच शिकली आहे, कारण ती खूप म्हणजे खूप सुगरण आहे जेवण बनवण्यात आणि आम्ही तिघी सुद्धा बहिणी तिच्याकडूनच ह्या सगळ्या रेसिपीज शिकलेलो आहोत. मला बऱ्यापैकी स्वयंपाक जमतो लग्नाच्या आधीपासूनच, त्याच्यामुळे लग्न झाल्याच्या नंतर काही मला प्रॉब्लेम्स आले नाहीत की एखादी गोष्ट येत नाहीये किंवा काय. एखादी खूप रेअर गोष्ट असते ती जी आपल्याला जमत नाही. बाकी बऱ्यापैकी मला स्वयंपाक बनवता येतो. तर चला इथे कांदा वगैरे छान परतून घेतलाय, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून ते पण छान परतून घेतलंय. माझा अर्धा मसाला भाजून होईपर्यंत अहो सुद्धा सामान वगैरे घेऊन आले होते. आज आमच्या घरात बघा हे एवढं सगळं चिकन आणि सगळं फिश वगैरे आलेलं आहे, कारण त्यामध्ये लुसीचं सुद्धा चिकन आणायला सांगितलं होतं आणि आता हल्ली मी घरीच पनीर बनवते, त्याच्यामुळे असं दूध वगैरे सुद्धा आणायला सांगितलं होतं. तर सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून दिल्या. आता घेतलेत मी prwans साफ करायला आणि prwans जेव्हा आपण साफ करतो ना तर त्यामध्ये असा काळा धागा असतो, तो जो असतो तो मेन काढायचा असतो आणि ते क्लीन करून घ्यायचं असतं. तर हे सगळे prwans मी असेच क्लीन करते आणि स्वच्छ धुवून वगैरे घेते. चिकन वगैरे करायच्या आधी मी इथे prwans मॅरिनेट करायला ठेवणार आहे, म्हणजे त्याला त्याचा वेळ मिळेल, छान मुरून जातो मसाला वगैरे त्याच्यामध्ये. prwans मॅरिनेट करण्यासाठी मी इथे घेते हळद, थोडंसं गरम मसाला, धना पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं मीठ. त्यानंतर लिंबू पिळून घेणार आहे, ज्याने फिशचा जो उग्रवास असतो तो कमी होतो. त्यानंतर छान एकत्र करून मस्त मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या प्रॉन्सला तो मसाला बऱ्यापैकी लागला गेला पाहिजे. आणि आता हे सगळं मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून द्यायचंय. तर आता चिकनसाठी मी हा जो मसाला रेडी केलाय तर हाच मी प्रॉन्सला सुद्धा यूज करणार आहे. त्यासाठी इथे खोबरं, कांदा आणि थोडासा खडा मसाला सगळं भाजून वगैरे घेतलेला आहे.
तर आता चिकन मी डायरेक्ट फोडणीला नाही टाकत, पहिलं असं कुकरमध्ये शिजवून घेते. तेल गरम करून त्याच्यामध्ये हळद, थोडंसं गरम मसाला, थोडंसं धना पावडर आणि आलं लसणाची पेस्ट, ह्या सगळ्या गोष्टी छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चिकन टाकायचं. छान परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं चिकन आणि ते सुद्धा छान परतवून घ्यायचं. चिकनला थोडंसं तेल सुटेपर्यंत चिकन अगदी छान परतून घ्यायचंय कुकरमध्ये. आपण जेव्हा चिकनचं सूप करतो ना, तर हे असंच करते मी, त्याच्यामध्ये फक्त कांदा टोमॅटो ॲड करते. तर आता हे चिकन छान परतल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून 1-2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे दोघे गेले होते बाहेर, कशासाठी ते तुम्हाला सांगतेच, पण येताना हे हँगर आणायला मी सांगितले होते. मला बऱ्याच दिवसापासून माझ्या साड्या वगैरे हँग करायच्या होत्या वॉर्डरोबमध्ये, तर त्यासाठीच मी त्यांना हँगर्स आणायला सांगितले होते, तर तेच ते घेऊन आले होते. आता हे हँगर माझ्या साड्यांना पुरणार आहेत की नाही हे नंतर मी बघेन, पण आता सध्या तरी हे बस झाले मला असं वाटतंय. तर आता हे दोघे जण गेले होते, स्मितला स्कूटी शिकायची होती. बऱ्याच दिवसापासून त्याने हट्ट धरला होता की मला स्कूटी शिकायची आहे.
काय? एक्सिलेटर.
जेव्हा मी इकडे आलो ना शेडच्या इकडे.
आता इथे त्याला असं झालेलं की कधी चिकन होतंय आणि मी कधी खातोय. आता इथे चिकनचा स्मेल घेऊनच तो थोडासा पोट भरत होता त्याचा आणि बघा त्याचा आनंद किती आहे तो. आता थोडासा कुकर थंड होईपर्यंत इथे मी माझी prwans ची जी करी होती तर ती बनवून घेतली. आता ही रेसिपी मी काय तुमच्यासोबत शेअर केली नाही, नाहीतर मला आता ब्लॉगच्या चॅनलऐवजी कुकिंगचा चॅनल <laughs> ओपन करावा लागेल असं मला वाटतंय. तर आता ही रेसिपी मी नंतर तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेन. आता चिकन फोडणीला टाकायच्या आधी इथे पाणी गरम करायला ठेवले आणि चिकनमध्ये मी शक्यतो गरम पाणीच टाकत असते. आता चिकन फोडणीला घालायला घेतलंय, त्यासाठी तेल गरम करून घेतलंय आणि आपले जेवढे पण घरातले मसाले असतात, हळद, लाल तिखट, चिकन मसाला, थोडासा धना पावडर, गरम मसाला, हे सगळे मसाले मी टाकून घेतेय. तर आता इथे छान तर्री येण्यासाठी मी इथे एक टीप देते. जेव्हा आपण फोडणी टाकतो तर मसाल्यामध्ये अशी थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि छान परतून घ्यायची, त्याने छान तर्री येते. त्यानंतर चिकन टाकले आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचं. असं तेल सुटेपर्यंत छान चिकन परतवून घ्यायचं. मस्त असं तेल सुटतं चिकनला. चिकन जेवढं परतून घेऊ ना आपण तेवढीच तरी पण छान येते. त्यानंतर हा मसाला वाटून घेतला होता, तो मसाला याच्यामध्ये मिक्स करते. त्या मसाल्यासोबत सुद्धा चिकन छान परतवून घ्यायचं, जोपर्यंत त्याला थोडंसं तेल सुटत नाही तोपर्यंत. थोडंसं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये घालायचं थोडं गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे ना चिकनची टेस्ट जी आहे तर ती जशी आहे तशीच राहते. थंड पाण्यामुळे थोडीशी टेस्ट बदलते आणि त्याच्यामुळेच मी हे गरम पाणी टाकते आणि उकळी सुद्धा एकदम पटकन येते. आता ह्या दोघांना रस्सा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी इथे पाणी जरा जास्त टाकतेय, जेणेकरून उकळीमध्ये ते पाणी थोडंसं आटतं आणि चिकनला छान टेस्ट येते. तुम्हाला किती पातळ हवंय, किती घट्ट हवंय त्याच्यावर तुम्ही पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. चिकनला उकळी घेताना ना थोडंसं स्लो गॅसवरच उकळी येऊ द्यायची, म्हणजे छान तरी येते. आता इथे याची बघा कशी लुडबुड लुडबुड चालली आहे माझ्या मागे. कधी चिकन होते आणि कधी मी खातोय. जेव्हा मुलांच्या मनासारखं जेवण असेल ना तर तेव्हा सगळ्यांचीच मुलं अशी लुडबुड लुडबुड करतात किचनमध्ये, मला असं वाटतंय. तर आता चला, त्यानंतर मी भाकरी करायला घेतली आणि तुम्हाला माहितीच आहे की भाकरी आमची बाजरीचीच असते जेव्हा पण चिकन बनतं तेव्हा. छान भाकरी वगैरे गरम गरम करून घेतल्या आणि इथे बघा आता तुम्हाला दाखवते इथे किती छानपैकी तर्री आली आहे. आणि आता हा हात आहे स्मितचा बरं का. तर आता बघा इथे तर्री अशी छान आली आणि अशीच तर्री आम्हाला लागते जेव्हा पण चिकन असतं तेव्हा. आणि अशीच ग्रेव्ही लागते जे की रस्सा प्यायला त्यांना खूप आवडतो. त्यासोबतच माझे जे prwans करी मी बनवली होती तर ती सुद्धा इथे रेडी आहे आणि ती सुद्धा अशी दिसतीये. आता तुम्ही पाहिलंच की आहोंनी कसा ताव मारला होता रस्स्यावरती, जो की त्यांना खूप आवडतो. आणि आज फायनली तो दिवस आलाय जेव्हा मला वॉलपेपर सिलेक्ट करायला जायचं होतं. तर तिकडेच गेलो होतो, तर तिथे हे सगळे वॉलपेपर्स होते जिथे कस्टमाइज वगैरे करून सुद्धा ते देतात. आणि त्यांच्याकडे ना खूप सगळी व्हरायटी होती वॉलपेपर्सची. तुम्ही बघू शकता इथे खूप सगळे अल्बम्स होते आणि जेवढं बघेन तेवढं कन्फ्युजन माझं वाढत होतं. मी घरून काही ठरवून नव्हते गेले की मला असा पाहिजे तसा पाहिजे. मी असं ठरवलेलं की तिथे गेल्याच्या नंतर मला जो आवडेल तो मी सिलेक्ट करेल. पण तिथे गेल्याच्या नंतर मला खूप अवघड झालं ते सिलेक्ट करणं. आता आपलं घर सजवायचं म्हटल्यावरती तेवढीच एक्साइटमेंट आपल्याला असतेच, तशीच माझी सुद्धा होती. तर आता बरेचसे वॉलपेपर बघून झाल्याच्या नंतर मी काही वॉलपेपर सिलेक्ट केले. आता ते 3-4 वॉलपेपर सिलेक्ट करून सुद्धा मला त्यातला एक फायनल करायचा होता, तर तो आम्ही नंतर केला. घरासाठी तशा तर आपण बऱ्याच गोष्टी विचार करून ठेवत असतो की हे असं घेऊया तसं घेऊया. आपण बजेट सुद्धा विचार करून ठेवतो की ह्या बजेटमध्ये आपल्याला घ्यायचंय, पण तसं तर कधीच होत नाही, माझ्याकडून तरी तसं होत नाही. त्यानंतर आम्ही काही कर्टन्स वगैरे पण बघितले तिथे, पण ते आमच्या थोडे बजेटच्या बाहेर होते आणि खूप जास्तच मला प्राइस पण वाटली. कदाचित असेल पण तेवढी, पण आमचं काही तेवढं बजेट नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. कर्टनमध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप छान छान व्हरायटी होती मस्त, आणि फॅब्रिक पण खूप छान होते त्यांच्याकडे. मला तरी खूप आवडले होते, पण नंतर बघूया कधी फ्युचरमध्ये माझं जेव्हा बजेट असेल तेव्हा मात्र मी हे कर्टन्स नक्कीच कस्टमाइज करून घेईल. तर चला आता मी कोणता वॉलपेपर सिलेक्ट केलाय किंवा कधी लागणार आहे, लागल्यानंतर कसा दिसणार आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच अजून छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. बाय.